नमस्कार मंडळी, स्वागत आहे न्यू ब्लॉगमध्ये. तुम्ही सगळे कसे आहात? ही बघा, ही नवीन चूल आहे, आम्ही आणलेली आहे आणि ती आता बसवली आहे. तर आम्ही त्याच्यावर काही शिजवलं, नवीनच आहे ना, त्याच्यामुळे आता मी तिची पूजा करते आणि आजच्या मुहूर्तावर पूजा करणार आहोत आणि मग तिला वापरायला चालू करणार चुलीला. तर आता मी विस्तू पेटवून घेतलेली आहे आणि आता याच्यावर चहा बनवणार आहे मी. हे बघा, नवीन चुलीवर चहा ठेवले. दक्ष चालला बाप्पा आणायला. आले वा वा, घेऊन ये बाप्पा आपला. टेम्पोत आणणार आमचा बाप्पा, हो की नाही? चप्पल घाला.
खाली उतर करून.
बाहेर रोडवर घ्या आंबट. दिवा पण गेला हो.
कलर चेंज करायला लावला त्याला तो.
थांबा, बोल नका. अहो हो.
पकडा जा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
हे याच्यात ठेव, मग ते हे करायला लागेल.
मोरया.
हा, ठेवून असा ठेवा. पोचाव तसाच आहे. टेबल गेलाय त्या पायाखाली.
सुपारी.
तो काय?
ठेव.
सोड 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 आता.
तो उचलता तुम्ही उचला.
ओके.
गणपती बाप्पा
मोरया.
मस्त वाटते बघ. ते जरा असं फिरवायला पाहिजे, असं आहे ना?
बघितलं, थांबा.
नाही नाही, थांब.
नजर तिकडा.
हा.
गणपती बाप्पा
मोरया. दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी गळे माळ मुक्ता फळ. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबो.
चंदनाची ओटी कुंकुम केशरी, हिरे जडित मुकुट शोभतो बर, झुणझुणती नुपुरे चरणी. दाखवा एक मोदक करून. हा.
त्या जाड्या पण आणल्या ना मिरच्या?
हो.
चलायला लागतं ना ते.
हम्म.
या पण ठेव त्याच्यातच मिरच्या. नाही, पण ह्याच्यात दोन तीन खराब आहेत, ते बाजूला काढते, नाही तर सगळ्याच खराब करतो. मी जिरा.
हा बघा मोदक तयार.
त्याच्यात मग याचा खरायरा असली तर बघ हं मिरची. ठीक आहे मिरची.
एक ही करंजी का बनवतात?
ते लागतं एक तो लाडू आहेत ना, 21 लाडू, मग त्याच्यात एक करंजी बनवायला एक दोन
हा, जा, जा, जा.
मुलारी.
करंजी.
त्याची मिरच्या पाहिजे.
मोदक.
मोदक. ही कावड घेऊन जायचं, आपले भाताला तोंड नको ना लावायला उंदराई, त्यासाठी. आता अशी बांधायची झाला आणि न्यायची.
कशी वापसाची कावड न्यायची.
हा, तोंड नाही लावणार, मग हे खातील लाडू. ती न्यायची.
ते सांगा.
कावड का नेतात ते तू हे बघतस ना, तर ती पहिली म्हण म्हणजे कावड म्हणजे ते दोन लाडू न्यायचे असतात, त्याला कावड बोलतात.
हा, उंदरांसाठी.
शेताचं संरक्षण त्यासाठी.
हम्म.
आई, पचा. पचा. बाबा शिजलेला शिजलेला खा, कच्च्याला तोंड नका दाखवू लावू. गती स्वतः.
आणि एक एक लाडू काय खायचा मोदक, एक मोदक कावडवाल्याचा.
कधी आली?